एन टी पी सी सोलापूरमधील करारातील कर्मचाऱ्यांसाठी ई एल आय योजनेवरील विशेष जागरूकता सत्र. एन टी पी सी सोलापूरवर आज कर्मचारी provident fund organisation E P F O रोजगार जोडलेल्या प्रोत्साहन ई एल आय योजनेवर विशेष जागरूकता सत्र आयोजित केले गेले. प्रादेशिक कामगार आयुक्त, मध्य पुणे, श्री अश्विनी कुमार चतुर्वेदी यांच्या मार्गदर्शनाखाली हे अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री बी जे सी शास्त्री, कार्यकारी संचालक, एन टी पी सी सोलापूर होते. या निमित्ताने श्री M K baby, Chief General Manager, Operations and Maintenance, Shri S S Gokhale, General Manager Maintenance आणि ॲश पॉन्ड मॅनेजर, वरिष्ठ अधिकारी, कंत्राटी कामगार आणि कंत्राटदार उपस्थित होते. सत्राला संबोधित करताना श्री अश्विनी कुमार चतुर्वेदी यांनी ई एल आय योजनेचे रूपरेषा, नोंदणी प्रक्रिया, फायदे आणि सामाजिक सुरक्षा माहितीची तपशीलवार माहिती दिली. त्यांनी विशेषतः कंत्राटी कामगारांना या योजनेंतर्गत नोंदणी करण्याचे आणि त्यांच्या फायद्यांचा योग्य वापर करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात श्री बी जे सी शास्त्री यांनी कामगार विभागाच्या प्रयत्नांचे कौतुक केले आणि कामगारांच्या कल्याणासाठी एन टी पी सीच्या वचनबद्धतेचे पुनरुच्चार केले आणि कायदेशीर पालन केले. त्यांनी सांगितले की कंपनी नेहमीच कामगारांच्या हितासाठी काम करत आहे आणि भविष्यात अशा अर्थपूर्ण घटनाद्वारे जागरूकता वाढवली जाईल. अधिवेशनात कामगारांनी या योजनेशी संबंधित त्यांचे प्रश्न विचारले, जे श्री चतुर्वेदी यांनी आरामदायक आणि समाधानकारक पद्धतीने सोडविले. यामुळे कर्मचाऱ्यांमधील योजनेबद्दल आत्मविश्वास आणि जागरूकता दोन्ही वाढली. हे जागरूकता सत्र केवळ योजनेबद्दल माहिती देण्याचे माध्यम बनले नाही, तर सकारात्मक संवादाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल असल्याचे देखील सिद्ध झाले.